जय शिवराय शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी pm kisan योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आणि त्याचसोबत महाराष्ट्र शासनाचा नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. पण बऱ्याच शेतकऱ्यांना ही नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळालेले नाहीत. तर नमो शेतकरी महासन्मान योजनेचे हप्ते हे का मिळाले नाहीत याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर pm kisan योजनेच्या धर्तीवरच महाराष्ट्र शासनाने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान योजना ही योजना सुरू केली होती. त्याचा एक हप्ता शेतकऱ्यांना आधीच जमा झाला होता व त्यानंतर आता अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा जमा झाला. त्याचसोबत नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता जमा करण्यात आला. पुढे येणारी लोकसभेची निवडणूक लक्षात घेता सदर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा तिसरा हप्तासुद्धा याच हप्त्यासोबत जमा करण्यात आला. असे शेतकऱ्यांना pm kisan योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्त्यांचे मिळून चार हजार रुपये असे एकत्रित सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. पण नवीन रजिस्ट्रेशन केलेल्या शेतकऱ्यांना फक्त pm kisan योजनेचाच हप्ता मिळालेला आहे, त्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला नाही. तर हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्याला का मिळाला नाही ते आपण पाहूया. तर जसे आपल्याला आधी माहीतच आहे, नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी नवीन रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. जे शेतकरी आधीच pm kisan योजनेसाठी रजिस्टर आहेत त्या योजनेमधूनच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा डाटा नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी वापरला जातो. यावरून साहजिकच ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा पंधरावा हप्ता मिळालेला नाही त्यांना हा नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते मिळालेले नाहीत. कारण pm kisan योजनेच्या पंधराव्या हप्त्यासाठी जे शेतकरी पात्र होते व ज्या शेतकऱ्यांना या पंधराव्या हप्त्याचा लाभ मिळालेला आहे त्या हप्त्याची लिस्ट ही नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सदर दोन हप्त्यांसाठी वापरण्यात आली आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान योजनेचे हे दोन हप्ते न मिळण्याचे हे एक महत्त्वाचे कारण असू शकते.